नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अशी भाजी करणार आहोत जे की पूजामध्ये खाल्ली जाते, म्हणजेच कांदे लसूण न टाकता, मसाले वगैरे न वाजता झणझणीत अशी भाजी आपण करणार आहोत. वटपौर्णिमाला ट्राय करून पहा. तर वटपौर्णिमाला उपवास जेव्हा सोडला जातो ना त्यावेळेला अशा पद्धतीची कांदे लसूण न टाकणारी भाजी खाल्ली जाते. तर नक्की ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूया. आपण जास्त काही मसाले टाकणार नाही आहोत भाजीमध्ये, त्यामुळे एक आपण वाटण तयार करून घेऊया भाजी फोडणी देण्यासाठी. तर इथे टमॅटो घेतले आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून कट करून घेतले होते ते. नंतर चार मिरच्या घ्यायच्या आहे, अद्रकचे तुकडे, कोथिंबीर घ्यायची आहे, थोडी जास्त घ्यायची कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं घेतले आहे. छान मिक्सरवरती हे वाटण तयार करायचं आहे. तर आधी पाणी न टाकता करायचं, नंतर पाणी थोडंसं टाकून वाटण तयार करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान वाटण तयार करून घेतलं आहे आपण. कांदा लसूण न टाकता आपण भाजी करणार आहोत, त्यामुळे मी दही घेतले आहे इथे दोन चम्मच, त्यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. एक चम्मच कश्मीरी मिरची पावडर आणि हळद घ्यायची आहे अर्धा चम्मच, धनिया पावडर एक चम्मच, एक चम्मच साधं मिरची पावडर जे आपण नेहमी भाजीमध्ये टाकतो ते मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे घरचा मसाला आहे, जर याचं लिंक सॉरी याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी ते रेसिपी घेऊन येईल. तर हे घरचा मसाला मी टाकत आहे अर्धा चम्मच. हे सगळं टाकून आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. तर आतापर्यंत आपण जे मसाले किंवा जे सामग्रीमध्ये जे काही टाकलं ते सगळं किती किती घ्यायचं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देत असते, तर ते नक्की जाऊन पाहत जा, म्हणजे तुम्हाला सोपी जाणार जे काही तुम्ही करायला घ्याल. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, भाजीला आता फोडणी देऊन घेऊया. तर एक चमच इथे मी मोहरी टाकत आहे. मोहरी छान तडकायला लागली की एक लाल मिरची आणि तेजपत्ता टाकला आहे, छान परतून घ्यायचं. नंतर टाकायचं आहे जे आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एकत्र करून घेऊया आणि परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता छान मस्त असं तेल तरंगत आहे वरतं मसाल्यांवरतं, म्हणजे मसाले आपले अप्रतिम असे शिजले आहे, परतले आहे. यामध्ये आता जे आपण पेस्ट तयार केली होती ना दहीमध्ये सगळे मसाले टाकून, ते पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे, एकत्र करून घ्यायचं आणि यालासुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एखाद मिनिट परतल्यानंतर यामध्ये आता आलू, उकडून घेतलेला आलू आहे, छान मॅश करून टाकायचा आहे. याने काय होईल, आपली जी भाजी आहे छान घट्टसर आणि चविष्ट होऊन तयार होईल, छान एकसंधपणा येईल भाजीला. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा तरी करून पहा. तर हे आता थोड्या वेळांसाठी परतून घेऊया.
तर यामध्ये आपण टाकून घेऊया जे आलू कट करून ठेवले होते ते आलू टाकून घ्यायचे आहे. तर मी या प्रकारे कट करून घेतले होते आलू. तुम्हाला ज्या आकारामध्ये आलू कट करायचे आहे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे, आलू व्यवस्थित शिजवायचा आहे. तर मी आलू हे नाईंटी नाईन पर्सेंट या मसाल्यांमध्ये शिजवणार आहोत, थोडं थोडं पाणी टाकत. त्याने भाजी अप्रतिम होऊन तयार होते, छान तर्रीदार होऊन तयार होते म्हणून. तर हे एकत्र करून घेऊया आणि असंच नाईंटी नाईन पर्सेंट शिजवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही आलू इथे उकडूनसुद्धा टाकू शकता. तर इथे आलू शिजलेला आहे नाईंटी नाईन पर्सेंट. यामध्ये पाणी टाकून घेऊ आणि एक उकळी काढून घेऊया. नंतर सर्व करण्यासाठी भाजी तुम्ही घेऊ शकता. तर गरमागरम भाजी इथे रेडी आहे. यावरतून आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. कांदा लसूण न टाकता, मसाले जास्त काही न टाकता झणझणीत अशी तर्रीदार आपली भाजी रेडी आहे. तर गरमागरम सर्व करून घेऊया. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. नक्की नक्की आवडली असेल तरच सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, व्हिडिओला लाईक शेअर केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.